आपण कृपा करून प्रतिमेचं पूजन करण्यासाठी समोर यावं.
ते अरे दीप प्रज्वलन.
हो, द्या.
हळू.
ज्यांच्या प्रेरणेने आज आपलं हे मोफत व्यसन उद्घाटन शिबिर होतंय, ते आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन करणार आहे. आणि त्यांना आमच्या निमंत्रणाला त्यांनी पहिल्यांदाच मान दिला लगेच गेल्याबरोबर, म्हणून मी सुरुवातीलाच सारा फाउंडेशनच्या वतीने
समीर वानखेडे साहेब विचार मंच, म्हणजे स्वतः समीर वानखेडे साहेब आणि सारा फाउंडेशन आणि डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, मी आणि आमची सर्व टीम, भाऊसाहेब पठाडे सर, रशीद सर, आम्ही सगळे एका मंचावर येऊन पुढे महाराष्ट्रामध्ये टोटल व्यसनमुक्तीसाठी लढा उभा करतो आहोत. आणि आम्ही धन्यवाद पण म्हणतो समीर वानखेडे साहेबांचं की त्यांनी दारूमुक्त घर दारूमुक्त अभियानाला जॉईन करून ते अभियान आपलं स्वतःचं मानून त्या अभियानासोबत कार्य करतात साहेब. आणि अपेक्षा ही आहे की पुढे हा कार्यक्रम महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात चालावा याच्यासाठीचा प्रयत्न साहेबांसोबत होत आहे. विशेषतः दारूमुक्त घर दारूमुक्त गाव अभियान, डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, मी आणि समीर वानखेडे साहेब जे IRS अधिकारी आहे, आमच्या मोहिमेचा एक उद्देश तो आहे की तळागाळातले ते परिवार ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे आणि तो समाज जो या व्यसनामध्ये अडकून पडला आहे, अशा समाजाला आणि अशा परिवाराला ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, अशा परिवाराला मोफत व्यसनमुक्तीचे उपचार कसे मिळतील आणि ते विदाऊट कमीत कमी वेळेत ते कसे बरे होतील, त्याच्यासाठीचं नियोजन पुढे चाललं आहे.
नमस्कार, मी भाऊ पठाडे. मी व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंचचा महाराष्ट्र संपर्क प्रमुख आणि मराठवाडा विभागाचा समन्वयक आहे. आतापर्यंत हे काम करत असताना बऱ्याच महिला आम्हाला काही औषध आहेत का व्यसन सोडण्यासाठी असे विचारणा करायच्या, परंतु आम्ही त्यांना सांगायचो की जगामध्ये अजून कुठलंही औषध असं निघालेलं नाही. परंतु 2019 मध्ये मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मी डमी पेशंट डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले साहेबांकडे पाठवले. 6 महिने मी त्यांची स्वतः परीक्षा घेत होतो की या औषधाचा काही साईड इफेक्ट वगैरे तर नाही ना, नाहीतर दारू बंद व्हायची आणि तिकडे किडनी फेल व्हायची किंवा हृदय बंद पडायचं. 6 महिने टेस्टिंग केल्यानंतर, प्रत्यक्ष पेशंट पाठवल्यानंतर माझ्यासारखा बँकेतला रिटायर्ड माणूस डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले सरांच्या सोबत जोडला गेलेला आहे. तुम्ही जसं विचारलं की याच्यात काय अडचणी येतात, याच्यात भरपूर अशा अडचणी येतात, कारण सरकारचं अजिबात याला सहकार्य नाहीये. नशाबंदी मंडळ आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे, परंतु नशाबंदी मंडळाला अनुदान सरकारकडून दिलं जात नाही, योग्य वेळी दिलं जात नाही, अशाही त्यांच्या आमच्याकडे तक्रारी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी प्रबोधात्मक काम करण्यासाठी जर समजा सरकारने काही संस्था जर उभारल्या तर हे नक्कीच चांगलं काम होईल. मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगायला वाईट वाटतं की सरकारने आता पुढे किराणा दुकानामध्ये बियर ठेवण्याचा कार्यक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मंडळी विरोध करतो आहे. आणि म्हणून या तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की सरकार मायबापा, आपण जरी तुम्हाला उत्पन्न या दारूच्या याच्यामधून किंवा या तंबाखूजन्य पदार्थातून जास्त मिळत असलं तरी आपला खर्च हा इतर कारणासाठी जास्त होतो. म्हणजे ऍक्सिडेंट जर झाला असेल तर जो आरोग्यावर जो खर्च करावा लागतो तो जास्त करावा लागतो. म्हणून मायबाप सरकारला तुमच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की लोककल्याणकारी राज्य जर चालवायचं जर असेल तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये महसुलाचा विचार न करता दारूबंदी करण्यात यावी अशी मी आपल्या
तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तरुण पिढीला तुम्ही काय आव्हान करताल?
मी तरुण पिढीला असं आवाहन करणार आहे की तरुण पिढी ही उगमस्थान असते ह्या व्यसनांचं आणि त्यांनी जर सुरुवातीलाच जर दारूचं व्यसन किंवा कुठलंही व्यसन जर केलं जर नाही तर भावी आयुष्यामध्ये तुमची मुलं निर्व्यसनी होतील. कारण आजकाल आता ग्रामीण भागामध्ये बरेच तरुण हे बिनलग्नाचे फिरतायत. ते का फिरतात त्यातलं प्रमुख कारण असं आहे की बऱ्याच मुली ज्या आहेत आता खूप शिकलेल्या आहेत आणि जो दारुडा नवरा असेल किंवा त्याच्या घरामध्ये पिणारे व्यक्ती जर असेल तर त्याच्यासोबत लग्न करायचं नाही असं महिलांनी ठरवलेले, तरुणींनी ठरवलेले. म्हणून मी तरुण पोरांना विनंती करल की कृपा करून पहिलाच दारूचा घोट घेऊ नका, पहिलाच घोट घेऊ नका.
चालेल.